नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. माझ्या मुलाला खारी खायची होती आणि जेव्हा मी ती बेकरीमध्ये आणायला गेली तर तेव्हा त्या खारीवरती इतक्या माशा बसल्या होत्या की मी म्हटलं ही खारी तर मी त्याला खायला देऊ शकत नाही, आपण मस्त घरच्या घरी स्वतःच खारी बनवूया. आणि त्यामुळे आज मी मस्त मैद्याची खारी बनवलेली आहे आणि त्याचीच रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि आता आपण रेसिपी बनवायला सुरू करूया. आधी आपण खारीची कणिक मळून घेऊया. त्यासाठी मी एक परात घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी दोन कप मैदा घेत आहे. अर्धा छोटा चम्मच ओवा घेतलेला आहे आणि तो अशा प्रकारे हातामध्ये थोडा क्रश करून मग आपल्याला पिठामध्ये टाकायचा आहे. आता मी अर्धा छोटा चम्मच जिरी घेतलेली आहे आणि ती याच्यामध्ये टाकून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला चवीसाठी मीठ टाकायचं आहे आणि मी त्याच्यामध्ये दोन चमचे नॉर्मल टेम्परेचरचं तेल टाकून घेत आहे. टाकलेलं तेल आपल्याला सगळ्या पिठाला छान चोळून घ्यायचं आहे. आता मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आणि ते पा थोडं थोडं करत आपल्याला टाकायचं आहे आणि कणिक मळून घ्यायची आहे. कणिक घट्ट मळून घ्यायची आहे. जितकी घट्ट कणिक असणार आहे तितक्याच खारीला छान पदर सुटणार आहेत. अशा प्रकारे कणकीचा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि नंतर तो चाकूने आपल्याला आठ पार्टमध्ये डिव्हाइड करायचा आहे. आता प्रत्येक पार्ट घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला खूप जास्त मळून न घेता त्याचा गोल गोळा बनवायचा आहे. आता पोळपाटावर मी थोडंसं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि एक कणकेचा गोळा घ्यायचा आणि तो आपल्याला एकदम पातळ लाटून घ्यायचा आहे.
तुम्ही बघू शकता की मी इतकी पातळ पोळी लाटलेली आहे की माझा हात आरपार दिसत आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला बाकीच्याही पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला साठा बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एका बाउलमध्ये दोन चमचे मैदा टाकलेला आहे आणि दोन चमचे कॉर्नफ्लोअर टाकायचा आहे. कॉर्नफ्लोअरऐवजी आपण चार चमचे मैदा यूज करू शकतो किंवा तांदळाचं पीठही यूज करू शकतो. आता त्याच्यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप टाकून घ्यायचं आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. आपला साठा तयार झालेला आहे. आता लाटलेली एक पोळी पोळपाटावर घ्यायची आणि त्याला सगळीकडून व्यवस्थित साठा लावून घ्यायचा. साठा लावून झाला की त्याच्यावरून दुसरी पोळी टाकायची आणि त्यावर सुद्धा साठा लावून घ्यायचा आहे. आणि अशाच प्रकारे आपल्याला एकावर एक चार पोळ्या ठेवून घ्यायच्या आहेत. चार पोळ्या एकमेकांवर ठेवून साठा लावून झाला की आपल्याला ती अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची आहे. दोन्ही साईडनी दुमडून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यावर परत एकदा साठा लावून घ्यायचा आहे. वरच्या साईडनी आणि खालच्या साईडनी परत एकदा फोल्ड करून घ्यायचं आणि अशा प्रकारे आपल्याला एक कणकेचं पॉकेट बनवून घ्यायचं आहे. आता शिल्लक राहिलेल्या बाकी चार पोळ्यांचा सुद्धा सेम असं पॉकेट बनवून घ्यायचं आहे. आणि आता हे मी एका पेपरमध्ये गुंडाळत आहे. आपण पेपरमध्ये किंवा एका डब्यामध्ये ठेवून ते आता आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. म्हणजे ते त्याला लावलेला साठा तो गोठला जाईल आणि आपण खारी तळत असताना बाहेर येणार नाही. एक तासानंतर ते कणकीचे पॉकेट्स फ्रीजमधून बाहेर काढून घ्यायचे. आणि आता मी एक पॉकेट पोळपाटावर ठेवलेला आहे आणि ते आपल्याला चौकोनी लाटून घ्यायचं आहे. लाटून झालेला आहे आणि आता चाकूने मी कडेचा पार्ट कट करून टाकत आहे.
आता चाकूने आधी आपल्याला असे उभे काप करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण आपल्या आवडीनुसार लांब किंवा छोटी चौकोनी किंवा डायमंडच्या आकाराची खारी कापून घेऊ शकतो. खारी कट करून झालेली आहेत आणि एक मी तुम्हाला दाखवते आणि तुम्ही बघू शकता की तिला छान पदर सुटलेले दिसत आहेत. आता ही खारी आपल्याला तळून घ्यायची आहे. तेल आपल्याला खूप जास्त गरम करायचं नाही, ते थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला खारी सोडून घ्यायची आहे. तेल खूप गरम असेल तर खारी आतमध्येपर्यंत व्यवस्थित तळली जात नाही, फक्त बाहेरूनच लाल होते. सुरुवातीला खारी तळताना आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि जोपर्यंत ती खारी तळून वरती येत नाही तोपर्यंत आपल्याला तिला हलवायची नाही, नाहीतर ती लगेच तुटू शकते. खारी बऱ्यापैकी तळून झालेली आहे असं वाटल्यानंतर गॅसची फ्लेम वाढवायची आहे आणि मस्त गोल्डन ब्राऊन कलरची होईपर्यंत खारी तळून घ्यायची आहे. खारी तळून झालेली आहे. आता ही प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि दुसऱ्यांदा परत बाकी खारी टाकायच्या आधी आपल्याला तेल थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतरच त्याच्यामध्ये आपल्याला पुढची खारी टाकायची आहे आणि तळून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली मस्त खारी तळून झालेली आहे आणि तिला छान पदरही सुटलेले आहेत. जे कडेचं मी कट करून घेतलेलं आहे तेही मी तळून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता त्यालाही छान पदर सुटले आहे. अशा प्रकारची खारी तुम्हीही एकदा नक्की बनवून पहा आणि तुमची कशी झाली मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर तुम्ही आत्तापर्यंत पाहत असाल तर तुमचे खूप आभार. Bye bye.